गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत यांनी महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक शस्त्रक्रिया केल्याबद्दल त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. काल त्याबाबत त्यांचा सत्कार करण्यात आला. याच अनुषंगाने आजी माजी सैनिक संघटनेतर्फे डॉक्टर खोत व त्यांच्या टीमचे आज सत्कार करण्यात आला. यावेळी आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत डॉक्टर चंद्रकांत खोत यांचे कौतुक Kolhapur Liveच्या माध्यमातून करण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज डॉक्टर चंद्रकांत खोत साहेब व त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी अ, सत्कार आयोजित करण्यात आला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये शस्त्रक्रिया विभाग विभागामध्ये एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्यात या उपजिल्हा रुग्णालयानं प्रथम क्रमांक पट पटकावलेला आहे. कालच साहेब मुंबई येथून आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांच्या हस्ते व सन्माननीय उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार शिकून स्वीकारून या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही याबद्दल त्यांचा यथोचित आता सत्कार या ठिकाणी केलेला आहे व आम्हाला आशा आहे की यापुढे देखील उपजिल्हा जिल्हा रुग्णालयाचे हे काम निरंतरपणे व चांगल्या पद्धतीने चालू राहील व गोरगरिबांची सेवा या ठिकाणी घडत आहे व नक्कीच पुढेही या ठिकाणी खोत साहेबांच्या माध्यमातून व त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून घडेल ही आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.